नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर गणपतीचा व्हिडिओ थोडा उशीरच झाला मला टाकायला. तर गणेश उत्सव कुठल्या पद्धतीने आम्ही साजरा केला आणि कसं कसं आनंद लुटला ह्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात एक व्हिडिओ दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, गणपतीचं डेकोरेशन अगदी सिंपल घरच्या घरी हे असं आम्ही छोटंसं केलं होतं. तर ते कसं केलं आहे आता मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. तर हे बघा, हे फॉर्म असं मेजर माप घेऊन कट करून घेतलं आणि तो वेल्डिंगचा सर्कल आहे तो यांनीच बनवला होता. आणि पिंक कलरचा असा लाईट कपडा आणून तो कवर करून घेतलं त्या रिंगला आणि हे फॉर्म सगळीकडे असं व्यवस्थित सर्कल आकाराने चिपकवून घेतलं. म्हणजे चिपकवून म्हणजे त्याला खिळेच होते असे टोकदार, त्याच्यामध्ये ते असं व्यवस्थित बसलं गेलं. तर हे असं छोटंसं डेकोरेशन आम्ही घरच्या घरी दरवर्षी म्हणजे ते फुलांचंच होतं, हे पण फुलांचंच आहे पण थोडं वेगळं आहे. तर घर छोटंच आहे आणि मूर्ती पण खूप छोटीच असते आमची, म्हणून एकदम छोटंसं असं हे डेकोरेशन आम्ही घरच्या घरी तयार केलं आहे. बघा, फुलं घेऊन आलो होतो थोडीशी, मग त्याचे खालचे दांडे काही वापरण्यात आले नाहीत, तर कट करून हे बघा किती सुंदर दिसतंय. तर टेबल ठेवला, त्यावरती मध्यभागी ते सर्कल ठेवून घेतलं बनवलेलं फुलांचं. मग मस्तपैकी आता त्याच्यावर लाइटिंग वगैरे करणार आहोत. ही बारीक बारीक एकच कलरची लाइटिंग आहे, त्यामध्ये फुलांमध्ये घातल्याच्या नंतर खूप सुंदर दिसणार आहे, ती फुलं चमकणार आहेत. तर हरतालिकेच्या दिवशी हे असं आम्ही करून घेतो, जास्त लवकर करत नाही कारण आमचं छोटंसंच घर पण आहे आणि मूर्ती पण आहे, तर त्यामुळे एकदम पहिल्या दिवशीच आम्ही करतो, अगोदर अशी काही तयारी करून ठेवत नाही. तर बघा, लाइटिंग करून झाल्याच्या नंतर कसं दिसत आहे, खूप सुंदर दिसतंय आणि मूर्ती ठेवल्यावर तर खूप आकर्षित दिसणार आहे. तर हरतालिकेचा व्हिडिओ मला करता आला नाही कारण खूप घाई झाली, तर हरतालिकेच्या पूजेचा वगैरे असा व्हिडिओ मी काही बनवला नाही, फक्त हेच गणपतीचं डेकोरेशन केलेलं करायलाच आम्हाला साडे अकरा बारा वाजले. तर हे बऱ्यापैकी असं करून झालं, कारण फुलं घेऊन यायलाच नऊ साडेनऊ झाले होते. मग उपवास सोडून हरतालिकेचं फराळ आणि ह्यांना सगळ्यांना जेवण वगैरे करताना उशीर झाला. तर आता ही आहे गणेश गणेश गणपतीची म्हणजे आता पहाट, गणपती येणार आहेत तर आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे, तर थोडं जेवण पण बनवून घेऊया म्हणून लवकर उठून आंघोळ्या वगैरे झाल्या, दिवाबत्ती घरातली झाली, त्याच्यानंतर थोडंसं स्वयंपाकाची तयारी करून घेतली. मोदकाचं सारण पण म्हणजे नारळ वगैरे फोडून घेतला होता, खिसून घेतला होता, ते सुद्धा झालं होतं. म्हटलं थोडीशी ही तयारी करून घेऊया, कारण ह्या वर्षी बाराच्या आसपास आरती होणार आहे, तर थोडा वेळच होता. तर मग व्यवस्थित असं जेवण बनवून घेतलं. मिरची बनवली आहे बघा, ओलं खोबरं घालून थोडीशी मिरची बनवली, वरण भात, मिक्स भाजी हे असा बेत होता. तर आता बऱ्यापैकी थोडं जेवण माझं होत आलं आहे, कारण खूप घाई होते. कधी कधी आम्ही अकरा वाजताच आरती करतो, पण ह्या वर्षी थोडं म्हणजे मुहूर्त बारा वाजताचाच होता, म्हणून आम्ही पावणे बाराला आरती करायला घेणार आहोत. तर थोडा सावकाश होता. मग छोटीशी रांगोळी काढून घेतली, जागा खूप कमी असल्यामुळे मग पायात तुडवणीत येते म्हणून छोटीशीच एका कोपऱ्यात काढली, तोरण वगैरे असं बांधून घेतलं मस्तपैकी. तर आता गणपती बाप्पा येणार आहेत. तर अगदी घर आनंदित झालेलं आहे, एकदम प्रसन्न वाटत आहे की आता बाप्पा येणार आहेत. दीड दिवसाचंच का असेना पण मनाला खूप असं आनंद देऊन जातात. तर आमचं मकर बघा, डेकोरेशन बघा किती सुंदर दिसत आहे, एकदम सिंपल. तर आता हे करून तर झालं आहे. पाट पण म्हणजे मापाचाच ठेवला आहे, त्यावरती थोड्याशा मा माळा लावायच्या होत्या, तर ह्या अशा थोड्या व्यवस्थित लावून घेतल्या, पिनअप करून घेतलं, कारण लहान मुलं वगैरे हात लावल्यावर त्या अशा पडतात, म्हणून व्यवस्थित असं पिन वगैरे करून त्याला घेतलं. तर आता बऱ्यापैकी आमची तयारी होत आली आहे, फक्त मोदकाचं सारण. तर मग शिंदे काकी आणि सोनू आणि आम्ही बघा, एवढे काही परफेक्ट जमत नाही आम्हाला, पण बऱ्यापैकी हे असे तांदळाचे आम्ही उकडीचे मोदक बनवले. तर आता मोदक वाफायला ठेवायचा आहे आणि बाप्पाला घरी आणायला जायचं पण आहे. तर तोपर्यंत मी मोदक वगैरे असं करून घेतलं आणि दोघंजण गाडीवर गेले गणपती घ्यायला. तर सव्वा दहाच्या दरम्यान दरम्यान ते लोक गेले आणि साडेदहा वाजताच्या वेळात गणपती घेऊन येणार आहेत. खूप जवळच होता, अगदी इथेच दहा मिनिटाच्या अंतरावरच आम्ही बुक केला होता. तर बघा तिथे पण खूप घाई आणि गर्दी आहे. तर मग आपले आपले बाप्पा घरी नेण्यासाठी सगळे सज्ज झालेले आहेत. तर मग बघा आता आमचे बाप्पा आम्ही घेऊन आता घरी येणार आहोत. तर बघा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आता मस्त त्यांनी पॅकिंग वगैरे करून दिली आहे. आता बाप्पा घरी येणारच आहेत पाच मिनिटात. तर तिथे असे मस्त जल्लोषामध्ये वाजत गाजत बाप्पाचं आगमन होणार आहे आता. तर हे बघा मस्त ढोल ताशाच्या गजरात आता बाप्पा आमचे घरी येणार आहेत. तर घरी पोहोचले, दीदीनी मागं घेतले होते आणि दोघांनी घेऊन आले. मग दरवर्षीचंच आमचं असतं की सार्थकला घ्यायचं असतं, पण गाडीवर तो कसा सांभाळू शकणार आणि पप्पांनी जर घेतलं तर दीदी स्कूटी कशी चालवणार, हे असं दरवर्षीचंच आमचं कटकट होते. तो रुसतो, दडा फुगतो, व्हिडिओ काढायला त्याला आवडत नाही, कारण बोलतो मी गेलो नाही, मी नाही काढणार, पण बऱ्यापैकी काढलं. तर मग आता चला बाप्पा घरी येणार आहेत, मोठा झाल्यावर घेईलच तो, थोडंसं देतो आम्ही त्याच्या हातात पण.
पण ह्या वर्षी ना दिलंच नाही त्याला. जरा मूर्ती गेल्या वर्षीपेक्षा थोडी मोठीच आहे. गेल्या वर्षी पूर्ण जिन्यावर तोच घेऊन आला होता. तर म्हटलं नको उगाच मूर्ती खेळखंडोबा होईल, त्यापेक्षा आपणच व्यवस्थित मूर्ती घरी आल्याच्या नंतर गप राहील तो, म्हणून त्याच्याकडे काही दिली नाही. तर मग आता आम्ही गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा जयघोषामध्ये बाप्पाला घरी घेऊन आलो. तर त्यांचं औक्षण वगैरे करून आता घरात घेणार आहोत. ह्या वर्षी तर पाऊस वगैरे असं काही नव्हतं, व्यवस्थित असं घरी आणता आलं. नाहीतर दरवर्षी कधी कधी बारीक बारीक पाऊस असतो. तर हे सगळे छोटे छोटे व्हिडिओ काढून ठेवले होते, म्हणून म्हटलं चला आपण एक छान असा दोन हजार चोवीस हा सण आपण गणपतीचा कशा पद्धतीने साजरा केला तो थोडक्यात दाखवूया. तर आता बाप्पा आमचे घरात विराजमान झाले आहेत. तर आता व्यवस्थित त्यांची पूजा आरास करून घ्यायची आहे आणि नंतर मग तिथं पाटावर सगळं पूजेचं साहित्य मांडायचं आहे. तर आता व्यवस्थित जरा मूर्तीची साफसफाई, त्यांचं पूजापाठ करून, आम्ही असं ब्राह्मण वगैरे काही बोलवत नाही, आम्ही घरच्या घरीच करतो साध्या पद्धतीने. तर बघा कोणी कोणी ब्राह्मण वगैरे बोलूनच मूर्ती प्राणप्रतिष्ठा करतात, तसं काही नाही, तर आम्ही घरच्या घरीच करतो. तर आता व्यवस्थित सगळं करून मूर्तीला प्राणप्रतिष्ठा देऊन आपण बाप्पांना त्यांच्या आसनावर विराजमान करणार आहोत. तर आमचे आता बाप्पा आसनावर त्यांच्या विराजमान होण्यासाठी सज्ज झाले आहेत. तर आता पुढचा छोटे मोठे एका साईडला कळस, त्यांना हळदी कुंकू जानवं हे सगळं आता हळूहळू आपण करून करून घालून घेणार आहोत. आरती करण्यासाठी त्यांना सज्ज करणार आहोत. तर बघा आता फक्त मूर्ती स्थापन केली, त्याच्यानंतर हळदी कुंकू लावून जानवं वगैरे घालून कलश, कलशला स्वास्तिक, सगळं हे व्यवस्थित पद्धतीने पूजापाठ, गुळ खोबरं, समया आरती, फळ वगैरे करून सगळी आरती झाली. आरतीचा व्हिडिओ काही बनवला नव्हता, कारण मी आरती लाईव्हमध्ये बनवली होती, त्यामुळे व्हिडिओ नव्हता. तर हे अशा पद्धतीने आमचं आरती झाली, फोटो वगैरे काढले. त्याच्यानंतर आता स बिल्डिंगमध्ये दहा बारा घर आहे, म्हणजे रूम आहेत. तर त्या माणसांसाठी म्हणजे जे पाया पडा येतील त्यांच्यासाठी जेवणाची तयारी करायची होती. दुपारच्या नंतर जे कोणी पाया पडायला येतं त्यांना मग प्रसाद वगैरे देऊन चार वाजताच्या टाईमला आम्ही बघा बाजूच्या आमच्या शिंदेताई, शेळकेताई यांच्या सगळ्या मदतीने वरण भात, भाजी, पुरी, पापड, लोणचं असा बेत ठरला आहे. तर आता आम्ही जेवणाची तयारीला लागलो चारच्या नंतर, कारण सात वाजता आरती होणार आहे आणि आरतीच्या टायमाला सगळे येतात. मग घरात खूप असं कोंडल्यासारखं वाफ तयार होते, मग आम्ही लवकरच थोडं जेवण बनवून घेणार आहोत. तर बघा भाजी, मिक्स भाजी जेमतेम होत आली आहे आणि वरणाला पण आता फोडणी देऊन घेतली आहे. नंतर मग पीठ वगैरे मळून थोड्याशा पुऱ्या पापड वगैरे तर काय लगेच होऊन जातात. हे बघा भाजी शिजत आहे. तर भात काय एवढ्या छोट्या गॅसवर कड येणार नाही भाताला, म्हणून एक छोटीशी शेगडी मागवली आहे. त्या शेगडीवर आता आम्ही भात ठेवणार आहोत, कारण काय होईल, ही शेगडी काचेची आहे आणि तेवढा भात ठेवला तर ती गरम पण होईल आणि व्यवस्थित त्याला उकळी येणार नाही. त्यापेक्षा मग हे भाजीला फोडणी देऊन अशी भाजी वाफेस ठेवली आणि वरणाला पण फोडणी देऊन घेतली. कुकरमध्ये वरण शिजून घेतलं होतं. हळूहळू करून फोडणीला कड येईल आणि उकळी येईल. तर आता त्यानंतर भात तर गॅसवर त्या छोट्या खाली ठेवायचा आहे. मग किचनवरचा जो खाली सिलेंडर आहे तो काढून तिकडे लावायचा आहे. तोपर्यंत इकडे पीठ वगैरे मळून घ्यायचं. तर ओवीला बघा पीठ पाहिजे आहे चपाती बनवायला. तर ही पुरीसाठी आता पीठ थोडं थोडं करून मळून घेतो. आणि शेळकेताई, शिंदेताई आणि तेवढ्यात माझी बहीण आली, तर ती तळायला बसणार आहे आणि ह्या दोघी लाटणार आहेत. असं हळूहळू करून, जागा खूप कमी आहे, बेडरूममध्ये पण जागा जास्त नाही. तर हे गॅस ठेवला, छोटासा भात शिजला आहे. भाताचा व्हिडिओ बनवला नाही वाटतंय, काय माहिती पोरं वगैरे काय काय करत होती आपल्याला काही माहिती नाही. तर हे सगळे असं एकत्रित व्हिडिओ करून हा छोटासा एक व्हिडिओ बनेना बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर बघा तुम्हाला कसं वाटतोय तो. तर ह्या छान अशा मस्त टम्म पुऱ्या अशा फुगलेल्या तळून घेतल्या सगळ्या एकत्रित, आणि असं न्यूजपेपर वगैरे ठेवून थोड्या तेल जास्त राहील म्हणून तिकडं साईडला ठेवल्या. आणि भात तर झाला होता, मोठ्या पातेल्यात भात शिजून घेतला होता. मग मस्त आता सात वाजता आरती करून घेणार आहोत आणि आरती झाल्याच्या नंतर माणसं पाया पडायला आल्यावर लगेचच जेवण जेवणाची तयारी करणार आहोत. तर जे आजूबाजूला राहतात त्यांना सगळ्यांना बोलवलं आणि मस्तपैकी आरती केली. आरतीचा व्हिडिओ, दोन्ही आरतीचे व्हिडिओ लाईव्ह टाकले होते, त्यामुळं व्हिडिओ काही बनवले नाही. तर बघा छोटे मोठे मुलंसुद्धा जेव्हा वाढतायत. तर घरात आमच्या एकट्याच्याच घरात जागा कमी होईल, कारण आपल्या घरात बाप्पा बसले आहेत, तर मग आपल्या घरात दोन घास माणसं जेवलेली चांगलं म्हणून आम्ही घरातच वाढतो. पण खूपच जागा कमी असल्यामुळे जमत नव्हतं, कारण गर्दी होईल आणि उशीर होईल, सगळ्यांचं जेवणाचं टायमिंग एकच होईल ना, म्हणून त्यांच्या शेजाऱ्यांच्या म्हणजे शिंदेताईंच्या घरात पण काही काहींना जेवण वाढलं. मग असं पटकन आमचं दहा सव्वा दहापर्यंत सगळ्यांची जेवणं वगैरे होत आली, फक्त आम्हीच आता उरलो होतो. तर मग ताई, शिंदेताई, शेळकेताई, आमच्या मुली सोनू, अंकू आणि मग मस्तपैकी असं जेवायला घेतलं. सगळं पुरलं, काही उरलं पण नाही जास्त आणि कमी पण पडलं नाही. तर बाप्पाची कृपा होती, तर कसं काय कमी वगैरे पडेल, सगळ्यांना व्यवस्थित पुरलं. आरती झाली संध्याकाळी, मग जागरणसाठी थोडं बारा एकपर्यंत मस्त गप्पा मारत बसलो, भांडे घासून वगैरे झाली होती. तर आमच्याकडे असं काही जास्त मंडळी नसल्यामुळे आम्ही असं विरंगुळा काही करत नाही, फक्त जरा बोलत बसलो एक दीड वाजेपर्यंत. मग नंतर थोडंसं एक एक जण करून अशी पाट लावली आणि आता दुसऱ्या दिवशी दुसरी सकाळ होणार आहे आणि तो दुसऱ्या सकाळचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे. तर हा छो छोटा छोटा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.